नमस्कार. आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज आठवा अध्याय, आठवा श्लोक. अभ्यास योगयुक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषम दिव्यम याति पार्थानुचिंतयन. म्हणजे काय अभ्यास? आता अभ्यासाचा अर्थ काय हो? म्हणजे प्रत्येकजण म्हणजे म्हणजे समजा तो श्रीकृष्ण असेल, अर्जुन असेल, तर तो बरोबर आपला अभ्यास करतोय, आपला बरोबर तीर त्या म्हणजे आपलं धनुष्याचं बाण जो आहे बरोबर त्या टोकावर जाऊन लागेल, मध्यावर जाऊन लागेल, याला अभ्यास म्हणतात. की आपण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी वगैरे वाचतो, मग गणित वाचतो, त्याला अभ्यास म्हणतात. की आपण आईकडनं स्वयंपाक शिकत असतो, त्याला अभ्यास म्हणतात. अभ्यास म्हणजे काय हो? अभ्यास म्हणजे काय? ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दांचा अर्थ असा आहे की येण्याची अभ्यासेसी योगू, की योगरूप होऊन आपण ज्या सगळ्या गोष्टी करतो त्याला अभ्यास म्हणतात. अल्टिमेटली तेच जे सांगतो नेहमी की योगी होऊन भक्त होऊन सर्व सर्व काम करणे, चोवीस तास भगवंताची सेवा करणे, त्याला अभ्यास म्हणतात. अभ्यास योगयुक्तेनं, योगरूप योग योगाची सांगड घालून अभ्यास करणे, त्याला अभ्यास म्हणतात. ठीक आहे का? म्हणजे मग तुम्ही काही पण करत असाल, हे समजून जर का तुम्ही बो अँड ॲरो आपला धनुष्यबाणाचा अभ्यास केला, हे समजून तुम्ही स्वयंपाक पण केला, आपलं सगळं अभ्यास पण केला, जो ज्याला अभ्यास म्हणतात की गणित वगैरे शिकणं वगैरे, हे समजून जर का तुम्ही खेळले, बागडले, सगळं काही व्यवस्थित केलं, तर तो खरा अभ्यास म्हणतात, योगरूप होऊन. ठीक आहे. अभ्यास योग युक्तीनं चेतसा नान्यगामिना म्हणजे काय की अभ्यास योगामुळे आपण आपलं चित्त जे आहे ते न अन्य गामिना, न अन्य म्हणजे इतर ठिकाणी जात नाही, फक्त परमात्म्याच्या ठिकाणी स्वरूपाशी एकरूप राहतो. यांचा अर्थ काय असेल माहीत नाही. परमम पुरुषम दिव्यम याती पार्थानुचिंतयत, की त्या परमपुरुषाशी, परमपुरुष म्हणजे काय हो? म्हणजे हे हा मनुष्याचा देह म्हणजे पुरुष का हो? नाही, पुरुष म्हणजे हे परमात्मा तत्व, ज्याला निर्गुण निराकार परमात्मा परमात्मा म्हणतात. ते दिव्य आहे, तेच दिव्य आहे, तोच परमात्मा आहे, तोच परमार्थ आहे, तोच योगी आहे, तोच भक्त आहे, सगळं काही तेच आहे हो. आर पार म्हणजे काय? फक्त भगवंत, भगवंताला आर पार म्हणतात. ठीक आहे. आर पार की लढाई करके, दिस इज, त्या फंदात पडायचं नाही. आर पार म्हणजे काय? आर पार दिसणार सगळं काय? तो परमात्मा.
याती पार्थानुचिंतन, की सतत त्या परमात्माशी एकरूप राहणं, त्या पुरुषाशी एकरूप राहणं आणि त्याच्या चिंतनात राहणं, मन तेच विचार करतायत, त्याला अभ्यास म्हणतात. आणि तसं सतत चोवीस तास जगणं, त्याला योगरूप होणं, त्यालाच भक्त म्हणतात. बघा, म्हणजे ज्ञानेश्वर महाराज जसं डॉक्टर नगरकर म्हणायचं की कुठल्याच्या कुठल्या उंचीवरनं बोलतायत आणि कुठल्याच्या कुठलं जीवन जगताय. आणि सामान्य माणसांच्या या आवाक्यात नसलं तर ते म्हणतात की बा आप ग्रेट हो, हम अपना काम करेंगे, अलग हो जाएंगे. असं नाही आहे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक शक्ती बुद्ध होऊ शकतो, आत्मज्ञानी होऊ शकतो, राम होऊ शकतो, श्रीकृष्ण होऊ शकतो, कृष्ण होऊ शकतो. तो स्वतः समजा मी आशिष आहे तर आशिष होऊ शकतो. आशिष म्हणजे आशीर्वाद, आणि आशिष होणे म्हणजे काय? परमात्माशी एकरूप होणे. ज्ञानेश्वर होणे म्हणजे काय? परमात्माशी एकरूप होणे. तुमचं जे काय नाव आहे ते होणे म्हणजे काय? परमात्माशी एकरूप होणे. असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी म्हणत नाही आहे. येणेची अभ्यासेसी योगू, चित्तासी करी पा चांगू, अगा उपाय बळे पंगू पहाड ठाकी. उपाय बळे पंगू पहाड ठाकी, तुम्हाला माहिती आहे, मूकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरीम यत कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. की मूकम करोति वाचालम, की जो मूक आहे तो बोलायला लागतो. पंगुम लंघयते गिरीम, गिरी म्हणजे पहाड, पंगुम म्हणजे ज्याला चालता येत नाही तो व्यक्ती पण पहाड चढू शकतो, चढू शकतो. यत कृपा तमहं वंदे परमानंद माधव. हे माधवा, माधव म्हणजे परमात्मा, ते अशी कृपा तू माझ्यावर कर. माझ्यावर कर म्हणजे कोणावर कर? मी म्हणजे देह, मी म्हणजे काय जीव, ते पण समजून घ्यायचं. प्रत्येक गोष्टीचा खोलात अर्थ आपण घेतला तर लक्षात येतं की अरे बाबा मी आणि तू आणि वगैरे असं काहीच नाही, परमात्माच सर्वत्र आहे. ठीक आहे, समजा आपण देहबुद्धीने म्हटलं की माझ्यावर कृपा कर देवा वगैरे वगैरे, म्हणजे हे मी कोणत्या स्टाईलने म्हणतोय? हनुमानाच्या. देहबुद्ध्या तू दासोम जीबुद्ध्या तदंश्या आत्मबुद्ध्या त्वमेवाहम, की इतकं तुझ्याशी एकरूप करून घे की हा जो मग काय होतं की आपण स्वतःला वेगळं समजलं की एवढूसा जीव का पहाड चढून जाणार आहे, म्हणजे असं जे असतं परमात्मा प्राप्ती क्या होने वाली है, ये सब फालतू बातें है वगैरे वगैरे. मग एक तर आपण निरीश्वरवादी होतो किंवा वाटतं की आपण हा ते होऊच शकणार नाही वाटतं. अरे बाबा, मुखापती मुखाप्रती भानू जैसा, अगदी समोरासमोर आपल्याला दिसतोय, इतका परमात्मा ट्रान्सपरंट आहे आणि आहे म्हणजे आहेच. त्या परमात्म्याला आपली सिग्नेचर होऊन आपलं सर्टिफिकेट नको आहे, <laughs> आहे की नाही? खरं तर पाहिलं तर तो आहेच आहे.
तर अभ्यासाने योगाने चित्त भगवंताशी एकरूप करून माझ्याच प्रती समर्पित होऊन आणि असा उपाय कर की जेणेकरून तू तो आत्मानंदाचा पहाड चढून जाशील आणि सतत आत्मानंदातच राहशील, असं त्यांना म्हणायचं आहे. तेवी सदभ्यासे निरंतर निरंतर या सतचा अभ्यास, सत म्हणजे परमात्माचा अभ्यास म्हणजे योगरूप होऊन निरंतर सतत निरंतर, या प्रत्येक सदभ्यास निरंतर या शब्दांचा अर्थ परमात्माचा आहे. नि नित्य काय असतं? परमात्माचं आहे. चित्ताशी परमपुरुषाची मोहर लावी मग शरीर असो अथवा जावा, की त्या चित्ताला परमपुरुषाचा मोहर लागला, जसं ठप्पा लागला, सर्टिफिकेट मिळालं, मग ते शरीर असलो काय असलं काय आणि गेलं काय, <coughs> सॉरी. जे नाना गती पावते ते चित्त वरील आत्मयाते, मग कवण आठवी देहाते गेले किंवा आहे. असं नाना प्रकारे नाना गतीने, म्हणजे काय होतं की नाना गती म्हणजे काय की आता खरं तर याचा अर्थ खूपच सोपा आहे की समुद्राला पूर्ण नदी जाऊन गेली, तो खरा अर्थ तसा नाही. नाना गतीचा अर्थ असा आहे की त्या अशी नदी पूर्ण चाललेली आहे. समजा आता गंगा घेतली किंवा तुम्ही बघा की नद, त्या ब्रह्मपुत्रेला तर नदच म्हणतात, म्हणजे की नदी नाही, नदी म्हणजे छोटीशी नाही, नद म्हणजे समुद्रासारखंच, असा समुद्रच येऊन राहिला असं वाटतं अक्षरशः. तुम्ही बघा ब्रह्मपुत्रेला, तर की एक समजा पार्टिकल असेल, पण अशा हजारो कोट्यावधी बिलियन्स अँड ट्रिलियन्स म्हणजे असे अब्जावधी पार्टिकल्स येतात आणि जातात आणि समुद्राला जाऊन मिळतात आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण विविध प्रकारे साधना करून आपलं सगळं चित्त बुद्धी सगळंच्या सगळं काय त्या भगवंताशी समर्पित केलं तर सगळं काय जाऊन समु समुद्रालाच मिळतं, म्हणजे भगवंतालाच मिळतं आहे. मग उरलं काय? देह असला काय आणि गेला काय? चित्त तर परमात्माशी एकरूप होऊन गेलेलं आहे. सगळं आपलं सगळं जे करणं आहे होणं आहे जे काय आत्मा त्वम गिरिजामती सहचरा प्राण हा शरीरम गृहम पूजा ते विषयोपभोग रचना निद्रा समाधी स्थिती संचार पदयो पदक्षणविधी स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत् कर्म करोति तत्तत् खिलं शंभो तव आराधनम. करचरण कृतं वा क्वायजम कर्मजम वा श्रवणनजम वा श्रवण नयनजम वा मानसम वापराधम विहितम विहितम वा सर्व एतत् क्षमस्व जय जय करुणाब्धी श्री महादेव शंभो. की जे काय डोळ्यांनी बघतोय, कानाने ऐकतोय, बुद्धीने विचार करतोय, मन आपलं जे खेळतंय, हातापायाने जे काय काम करतोय आहे, सगळंच्या सगळं, इव्हन आपलं झोपणं पण निद्रा समाधी स्थिती, चालतो आहे तो भग भगवंताची प्रदक्षिणा घालतोय, हाताने काम करतोय, मग स्वयंपाक करतोय, अभ्यास करतोय, लिहितोय, काय करतोय, तर ते भगवंताची पूजा आहे. असं सगळं याला नाना गती पावते असं म्हणतात. या सगळ्या गोष्टींनी आपण भगवंताला जाऊन मिळतोय. मग देह असला काय नसला काय, पै सरितेचनी ओघे सिंधुजळा मिनले घोघे, ते काय वर्तन आहे मागे म्हणून पाहावे ती. की आपण इतक्या वेगाने चाललो आहे की मागे काय सुरू आहे, मागे कोण नावं ठेवत आहे, मागे कोण काय झालेलं आहे, काय चुका झाल्या आहे वगैरे ते सगळे करेक्शन करूनच पुढे चाललेलं आहे. तर माग इतक्या वेगाने चाललो आहे की अरे बाबा होऊन गेलं ते. अच्छा अच्छा अच्छा. एकदा काय झालं की ही घडलेली गोष्ट आहे. एकदा काय झालं की एका जणानं जस्ट जस्ट बोललो, त्यांनी जवळपास शंभर एक पुस्तकं लिहिले आहेत. तर त्यांना म्हटलं की अच्छा ते तर मला असं वाटतं ते मला की ते माझं तीस की पस्तीसावं पुस्तक आहे, तेव्हा ती चूक झाली होती का हो का, आता शंभरावं पुस्तक पब्लिश झालं. <laughs> कळतंय ना तुम्हाला, वेगाने चाललेलं आहे, बरोबर आहे ना. एकदा म्हणजे काय झालं की लहान एखाद्या एका मुलाला बघितलं होतं, त्यावेळेला त्याला पंधरा सेकंद लागायचे दहा म्हणजे शंभर मीटर धावायला, तो तेरा सेकंदवर आलेला होता. अच्छा ते तर तुम्ही दोन तीन वर्षापूर्वीची गोष्ट करताय, कळतंय ना. आपण एवढ्या वेगाने चाललेलो आहे पुढे, इतकी जबरदस्त प्रगती भगवंताकडनं करून घेतल्या जाते की ते तर फार पूर्वीच आहे. तसं संहितेचा म्हणजे आपल्या साधनेचा एवढा जबरदस्त पाहिजे की मागे जे होऊन गेलं ते होऊन गेलं, झालं ते, त्या मागे बघत नाही. जशी त्याच्यात मग एखादी मीन म्हणजे मासळी असेल, ती त्या समुद्राकडे चाललेली आहे, ती एवढी धूमपणे जाते, इतक्या वेगात जाते की तिला मागे बघून मागे वळून बघायचा म्हणजे वेळच नसतो. त्या सगळ्या चुका ती आपण त्या सगळ्या चुका करेक्शन करून पुढे चाललेला असतो, एवढं पण लक्षात ठेवायचं. कारण की प्रत्येक उदाहरण असतं त्याला म्हणजे एक लिमिटेशन असतं, ठीक आहे ना. ते समुद्राचे होऊन ठेले तेवी चित्ताचे चैतन्य झाले, जेथ यातात निमाले घनानंदजे. की ती नदी पूर्ण समुद्राला येऊन मिळाली, मग ती मागे वळून बघितलं तर तिला मी नदी होती विसरून जाते, ते समुद्राशी एकरूप होऊन जाते. आता समुद्र काय नदी काय, सगळं परमात्मा स्वरूपच आहे. अर्थात काल आपण बघितलं ना, पृथ्वी म्हणजे काय, थिजलेला परमात्मा, पाणी म्हणजे काय, ओघवता परमात्मा, वायू म्हणजे काय, खूप सुपरफास्ट जाणारा परमात्मा, आकाश म्हणजे काय, शून्याच्या जवळ असलेला परमात्मा, आणि परमात्मा म्हणजे काय, परमात्मा. या सगळ्या गोष्टींमध्ये परमात्माच दिसायला लागतो. आणि जे घनानंद, आनंदाशी ते आनंदाशी घनरूप आनंद जो आहे त्याच्याशी एकरूप होऊन जातात, आहे की नाही. म्हणजे किती सुंदर सच्चिदानंद रूप परमात्मा. यांचं तुम्ही वाच आपण वाचलं समजा ट्रान्सलेशन तर काहीतरी भलतंच असेल आहे. आणि मग काय होतं की अजून एक गोष्ट, यातायात म्हणजे काय, यांचं काहीतरी ट्रान्सलेशन आहे ते आपण नंतर तुम्हाला वेळ मिळाला तर बघा. यातायात म्हणजे काय तुम्हाला माहिती असेल की यातायात के साधन, हमारे यहाँ यातायात के साधन म्हणजे आपले यातायातचे साधन आहे की कधी आपण पायी चालतो, बैलगाडीने जातो, सायकलनी जातो, कधी बसनी जातो, ट्रेननी जातो, विमानाने जातो, समुद्राने जातो, यातायातचे साधन. अहो यातायात म्हणजे काय, प्रत्येक याच्यात तुम्ही ज्ञानेश्वरांचं तुम्ही बघा, जसं युद्धाचं सांगितलं, युद्ध युजी युंजती योगा, भगवंताशी योग झालेला, भगवंताशी योगरूप झाले. ध म्हणजे बुद्धी, म्हणजे बुद्ध म्हणजे आत्मज्ञानी झालेली व्यक्ती. युद्ध म्हणजे काय, तसं चोवीस तास काम करणे. तसंच यातायात म्हणजे काय हो, की जन्म घेणे मरणे, जन्म घेणे मरणे, जन्म घेणे मरणे, याला यातायात, लख चौऱ्याऐंशी फेरे, याला यातायात म्हणतात. ते रोजच्या बोलीभाषेमध्ये आणून सगळ्यांचे ब्रेनवॉश करून टाकून हजारो लाखो कोट्यावधी वर्ष लोकांना मिसगाईड करतात हो, आपला फायदा घेतात लोक. तसं तसे ज्ञानेश्वर महाराज आपण नाही आहोत, आपण त्या मार्गात नाहीच. आपण आत्मज्ञानाच्या मार्गावर आहोत, परमार्थाच्या मार्गावर आहोत. यातायात म्हणजे काय की मरणे जन्म घेणे, म्हणजे आपण स्वर्ग वर आहे म्हणून म्हणतो, असं काही नाही, इथेच आहे सगळं काही. इथल्या इथे परमात्मा सर्वत्र आहे, त्याच्यातच आपण मिळणार आहोत, त्याच्यातच आपण योगरूप होणार आहोत, त्याच्यातच सगळं काही आपलं होणार. यातायात इथल्या इथेच आहे सगळं काही. यातायात म्हणजे काय, मरणे जन्म घेणे, मरणे जन्म घेणे, याला यातायात म्हणतात. तर याच्या पलीकडे आपण चाललो जातो जेव्हा आपण असा अभ्यास करतो, भगवंताशी एकरूप व्हायचं, योगी व्हायचं, भक्त व्हायचं, आणि चोवीस तास कर्म हीच पूजा, कर्म हीच भगवंताची सेवा, सेवाभाव म्हणजे शूद्रभाव, आणि क्षत्रिय म्हणजे काय, आपले अवगुण टाकणे आणि परमात्माशी एकरूप होणे. शत झाला. आणि मग व्यापार म्हणजे काय, म्हणजे ब्राह्मण वैश्य, वैश्य समजा, वैश्य म्हणजे काय, आपला खरा फायदा म्हणजे काय की भगवंताशी एकरूप होणे. ब्राह्मण म्हणजे काय, या ब्रह्मम जानाती ब्रह्माशी एकरूप राहून सगळे चोवीस तास भगवंताची सेवा करणे. हे सगळे मार्ग आहेत, ब्राह्मण वैश्य शूद्र क्षत्रिय. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज कुठल्या पूर्ण विचार करतात, यातायातचा बघा, युद्धाचा बघा, आणि आपण रोजच्या जीवनात त्याचा काय उपयोग करून घेतोय आणि कसे मिसगाईड केल्या जातात लोक. ठीक आहे, तर असं अभ्यास योगाने आपण यालाच अभ्यास म्हणतात. आणि ही जी विचारधारा आहे, ही ज्ञानेश्वरांची आणि श्रीकृष्णाची विचारधारा, कोणत्याही विचारधारेवर जाऊन स्वतःचं नुकसान नाही करायचं. मग ती कोणी असो ना हो, काय सायन्सची विचारधारा असो की कोणाची काय म्हणतात त्याला कॅपिटलिझमची विचारधारा असो की कम्युनिझमची विचारधारा असो की कोणत्या पार्टीची असो की कोणत्या पक्षाची असो की कोणत्या संस्थेची असो, नाही, आपण ज्ञानेश्वरांच्या मार्गावर आहोत, तसंच राहायचं. असं आमचे स्वामीजी म्हणायचे की नाही, ज्ञानेश्वरांनी सांगितलं ते ऐकायचं, समर्थ रामदासांनी जे सांगितलं आहे ते ऐकायचं आणि त्या मार्गावर चालायचं.
ठीक आहे. तर अभ्यास योग युक्तीनं चेतसा नान्यगामिना परमं पुरुषम देवम याती पार्थानुचिंत्य, की अभ्यास मार्गाने योग मार्गाने जायचं, त्या परमपुरुषाशी, हा परमात्मा परमपुरुष परमात्मा आहे, त्याच्याशी योगरूप योगरूप व्हायचं, एकरूप व्हायचं आणि चोवीस तास भगवंताची सेवा करायची पूर्ण जन्मल्यापासून मरेपर्यंत. बस हीच आपली साधना, हीच हाच आपला अभ्यास आणि हेच आपलं नित्यकर्म पण असावं, असं श्रीकृष्ण आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत. तसं आपण चालायचा, बोलायचा, कामं करायचा, सगळ्यांशी व्यवस्थित संबंध ठेवायचा, हार्मलेस क्रिएचर, कोणाचे नुकसान न करता जगायचा, सत्य मार्गावर राहायचा प्रयत्न करूया. ठीक आहे. आणि मग मुक्ती आहेच आहेच, आत्मज्ञान आहेच आहे, ब्रह्मज्ञान आहेच आहे, आणि ते पण नित्यमुक्त हा नित्य आत्मज्ञान, नित्य ब्रह्मज्ञान आहेच आहे. ठीक आहे. तर तसं आपण जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.